नमस्कार. आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील जनता विसरू शकणार नाही. या दिवशी भल्या सकाळी नऊच्या दरम्यान बारामती विमानतळाजवळ एक विमान कोसळलं आणि त्या विमानात असलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांचा दुर् दुर्दैवी यांचं दुर्दैवी निधन झालं. पावणे नऊ नऊच्या दरम्यान ही घटना घडली आणि लागलीच सव्वा नऊ साडेनऊच्या दरम्यान समाज माध्यमं, विविध चॅनल्स यावर या ब्रेकिंग बातमी सुरू झाली. हे सर्व अस पाहत असताना, माहीत असताना तिकडं मुंबईत मंत्रालयातील अल्पसंख्याक विभाग हा ही घटना घडल्याचं त्यांना माहीत नव्हतं काय असं म्हणणं योग्य ठरणार नाही. तर त्यांनी जाणून बुजून जे काही केलं ते मड्याच्या टाळूवरील लोणी खाण्यासारखंच होतं असंच म्हणावं लागेल. अल्पसंख्याक अल्पसंख्याक विभागाकडे अल्पसंख्याक शिक्षण संस्था म्हणून मान्यता मिळावे यासाठी जवळपास आठशेच्या आसपास अर्ज दोन वर्षापासून पडून आहे, तसेच आहे, प्रस्ताव तसेच आहेत. त्याला कारण हे तसं आहे, तत्कालीन अल्पसंख्याक मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या प्रकार फाईन्स फाईल्स न पाहण्याचा आणि याच्यावर निर्णय न घेण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यामुळं त्या फाईल तशाच बाजूला होत्या. परंतु त्या अल्पसंख्याक विभागाच्या ज्या की शैक्षणिक संस्थांना अल्पसंख्याक म्हणून मान्यता देतं किंवा त्या वर्गात त्यांचा समावेश करतं, त्या विभागातील कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना हे खातं अजित पवार यांच्याकडं आल्यापासून तर कुठंही काही करायला वाव नव्हता. परंतु जशी इकडं अठ्ठावीस मार्चला सकाळी दुर्घटना झाली तसं दुपार त्यांनी ह्या फाईल क्लिअर करण्याचं काम सुरू केलं आणि अपघाताच्या नंतर साधारण सात सातव्या तासालाच पहिलं अल्पसंख्याक संस्था म्हणून अमुक ह्याला परवानगी देण्यात येत आहे अशा आशयाचा अध्यादेश तीन वाजून आठ मिनिट दुपारी तीन वाजून आठ मिनिटांनी डिजिटल ह्याच्यावर प्रसारित झाला. एक ही एकच संस्था नव्हती, तर अशा पंच्याहत्तर शाळांना अल्पसंख्याक दर्जा देण्याचं पुण्यकर्म या अल्पसंख्याक विभागानं त्या खात्याचा मंत्र्याची सकाळी अपघ विमान दुर्घटनेत मृत्यू झाल्याची माहिती मिळाल्यानंतर हे कार्य घडवून आणलं आहे. आता हे ह्या निर्णयात झाल्याची माहिती काल अनेक माध्यमांनी हे समोर आणलं, त्यावेळेस मग मंत्रालय खडबडून जागं झालं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयाला स्थगिती दिली आणि हे आदेश माघारी घेण्याचं सांगितलं आहे. पण हे आदेश निघालेच कसे, कोणी काढले, याबाबत चौकशी मुख्यमंत्री कधी करणार हाही प्रश्न आहे. या अध्या अध्यादेशावर अल्पसंख्याक विभागाचे उपसचिव असलेले मिलिंद मिलिंद शेनॉय यांची डिजिटल स्वाक्षरी आहे आणि त्यांच्या त्या डिजिटल स्वाक्षरीतूनच ही <clears throat> परवानग्या सर्वांना देण्यात आल्याची माहिती पुढे आलेली आहे. आता या <clears throat> झाली घेतलेल्या निर्णयाला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली असली तरी याची सखोल चौकशी करणं गरजेचं आहे आणि ह्या कर्मचारी वर्गाने एकत्रित येऊन तोच ज्या दिवशी दुर्घटनेत अजित पवारांचा मृत्यू झाला तोच दिवस का निवडला हेही बाहेर येणं गरजेचं आहे. आणि हे मग <clears throat> मुख्यमंत्री आणि महायुतीचं सरकार खरी खरी माहिती पुढे आणेल का नाही याबाबतही आता सांगता येत नाही. अजित पवार ज्या विमानात विमानातून प्रवास करत होते त्या विमानाच्या अपघाताला आणि अजित पवार कालवश झाले त्याला आता एकवीस दिवस उलटून गेले आहेत. विमान अपघात घडल्यानंतर <clears throat> ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या त्यावेळेसच नागरी उड्डयन मंत्री असलेले पुण्याचे खासदार, राज्यमंत्री असलेले पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी या घटनेत कसून तपास तपासणी होईल आणि लवकरच अहवाल जनतेसमोर आणला जाईल असं म्हटलं होतं. मग त्या दृष्टीनं त्यांनी ब्लॅक बॉक्स सापडणं कसं गरजेचं आहे हेही सांगितलं होतं. तो ब्लॅक बॉक्स त्याच दिवशी सापडला. पण ब्लॅक बॉक्स एवढी मोठी आग लागली होती, दोन तीन स्फोट झाले होते, मग तो ब्लॅक बॉक्स योग्य स्थितीत असेल की नाही याची कल्पना कुणीच केलेली नव्हती आणि ती मुरलीधर मोहोळ यांनी पण केली. ज्यावेळेस डी जी सी एनं हा ब्लॅक बॉक्स ताब्यात घेतला त्यांनी साधारण त्या दिवशी दिवसानंतर तर हा ब्लॅक बॉक्स व्यवस्थित नाही आहे, तो जळालेला आहे अशी माहिती कोणाला दिली नाही आणि माहिती स्पष्ट केली नाही. मात्र हा जळालेला बॉक्स ब्लॅक बॉक्समुळं पुढच्या सर्व प्रकरणाला खीळ बसलेली आहे.
धर्माच्या गेल्या भागल्या शेवटी धर्म येतो माय शेवटे काळभंगाला जातो आणि चंद्रभागेमध्ये वाहत रामाच्या मड्यामध्ये.
तप त्याचं डिकोडिंगच करता येत नाही आणि त्यामुळं हा ब्लॅक बॉक्स पण सर्व महाराष्ट्रासमोर <clears throat> संशयाचं वातावरण निर्माण करत नाही करत आहे. आता हा ब्लॅक बॉक्स परदेशी पाठवून त्याचं डिकोडिंग करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे.
राम लक्ष्मणाला संत भाईला त्यांच्या अंतरी देवाला.
त्यातही ज्या कंपनीनं ते विमान बनवलेलं होतं त्याच कंपनीकडून त्या डी ब्लॅक बॉक्सचं डिकोडिंग करून घ्यावं लागणार आहे असंही सांगितलं जात आहे. म्हणजे त्या विमान दुर्घटने दुर्घटना आहे की घातपात आहे त्याचा संशय बळावणारी ही एक गोष्ट आहे.
धर्माच्या गेल्या भागल्या धर्म येतो माय शेवटे काळभंगाला निघून.
धाराशिव जिल्हा परिषदेत सत्तास्थापनेचं जे कोडं आहे ते अजून सुटलेलं नाही. त्यामुळंच महायुतीतील दोन्ही पक्षांमधील कुडमुडे ज्योतिष पुजारी ज्योतिष दररोज वेगवेगळे भाकीतं वर्तवित आहेत. भाजपच्या मंडळी आमच्यासोबत एकतीस सदस्य असून आम्ही आम्ही सत्ता स्थापन करणार असं म्हणत असले तरी त्यांच्यासोबत जे काही दोन तीन शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे सदस्य गेलेले आहेत त्यांना जर त्यांच्या पक्षानं व्हीप बजावला तर त्या व्हीपच्या विरोधात मतदान करता येणार नाही.
आणि समजा त्यांनी तसं मतदान केलं तर त्यांच्या सदस्यत्वावर निलंबनाची कारवाई टांगती तलवार असणार आहे. त्यामुळं आमच्यासोबत एकतीस आहेत असं म्हणणाऱ्यांसोबत मी काल म्हणल्याप्रमाणे अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीसच लोक आहेत ही खरंच. तर इकडं जे आम्हाला गद्दार म्हणणाऱ्यांनी तुम्ही काय केले असा सवाल करणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या पक्षाकड पक्षाचे जे अविनाश खापे आमच्यासोबत अठ्ठावीस जण आहेत अशी वल्गना करतात, तीही काही ती पण पोकळ वल्गनाच आहे असंच म्हणावं लागेल. आता काल सोमवार होता, आठवड्याचा पहिला दिवस. काल जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हा परिषद अध्यक्ष निवडणी निवडीचा कार्यक्रम जाहीर झालेला नाही. कदाचित तो आज होऊ शकेल किंवा थोडा अवधी पण लागेल असंच दिसतंय. पण तिकडं जिथं <clears throat> मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवा देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकत्र बसून धाराशिव जिल्हा परिषदेच्या सत्तेचा तिढा सोडवतील. शिव पाल जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी भाजपकडे दिलेला जो अडीच अडीच वर्षाचा प्रस्ताव आहे तो मान्य होईल का नाही हे अजून, कारण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यात धाराशिव संदर्भात अजूनही बैठक झालेली नाही. त्यामुळं सर्वच जण कधी कोणत्या प्रकारचा आणि कसा निर्णय होतो याकडंच आशा लावून बघी बसलेले असणार आहे. तुर्तास <clears throat> भाजपही शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातील काही सदस्यांना हवा भरत आहे आणि हे नूतन निवडून आलेले तसे बाटगे शिवसैनिक सदस्य आपल्या पक्षातील नेत्यांवर ते गद्दार असल्याची आरोप करत आहेत. हे असंही राजकारण बरं नाही. हे दोन्ही पक्षातील नेत्यांना आणि त्यांच्या जिल्हा परिषद सदस्यांना पण समजायला हवं, एवढं मात्र करत आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.